नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय भाग 5 उपाय 5वा, पैसा खेचण्याचे गुप्त रहस्य. मित्रांनो, ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही त्यांनी शनिवारी करावा हा उपाय. पैशाचा ओघ वाढवायचा आहे तर शनिवारी ही गोष्ट कराच, नाहीतर पश्चाताप कराल. घरात श्रीमंती हवी आहे, हा उपाय फक्त शनिवारी करा आणि चमत्कार बघाल. नमस्कार मित्रांनो आणि स्वागत. श्रावण मासातील 30 दिवस 30 उपाय सिरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा 6वा दिवस आणि आजचा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही, कमावतो खूप पण साठत नाही, नेहमी काही ना काही कारणाने खर्च होतो आणि हातात पैसे येऊनही परत रिकामेपणा जाणवतो. तर मित्रांनो, आज आपण शनिवारी करायचा एक अद्भुत, गुप्त पण अतिशय प्रभावी असा उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय धनप्राप्तीसाठी, पैसा टिकवण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि घरातील आजारपण, अडथळे, कोर्ट कचेरी, वादविवाद यापासून सुटका मिळवण्यासाठीच आहे. हा उपाय स्त्रिया आणि पुरुष दोघेही करू शकतात आणि विशेषतः शनिवारी केल्यास याचे फळ दुपटीने मिळते. म्हणून कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवट मी तुम्हाला एक अत्यंत गुप्त रात्र उपाय सांगणार आहे जो खास श्रावण महिन्यात शनिवारी केल्यास लक्ष्मी घरात स्थिर राहते. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. घरात पैसा टिकत नाही याची मुख्य कारणं काय? वास्तुदोष, अनावश्यक खर्चाची वृत्ती, देवघरातील दोष, जुने फाटके सामान, राग, द्वेष, अपवित्रता, शनी राहू दोष, देवता नाराज असणे. पैशाचा ओघ वाढवण्यासाठी प्रत्येकाने करावयाचे उपाय. घराच्या पूर्वेकडील दरवाजाला दररोज पाणी शिंपडावे. दिवसभरात कमीत कमी एकदा तरी श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र वाचा. एक तांब्या किंवा चांदीचा गलास फक्त देवीसाठी ठेवा, त्यात रोज जल अर्पण करा. श्री लक्ष्मी नारायणाची एक छोटी प्रतिमा पाकिटात ठेवा. घरात दर शनिवारी कापूर आणि लवंग जाळा. घरात पैसा टिकण्यासाठी टोटके आणि गुप्त उपाय कोणते करावे, काय करावे? दर शनिवारी पिंपळाला दूध अर्पण करा. घरातील टॉयलेटमध्ये कधीही मोडकळीस असलेली आलेली वस्तू ठेवू नका. दक्षिणेकडील भिंतीवर देवांचे चित्र लावू नका. रात्री झोपण्याआधी पाकिट देवघरात ठेवून प्रार्थना करा. देवघरात सुगंधी धूप दर शनिवारी लावा.
घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, वाढवण्यासाठी शनिवारी काय करावं? मित्रांनो, घरात हनुमान चालिसा वाचन पूर्ण शांततेत आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचा शुभचिन्ह करा. काळ्या तिळाने शनिवारी नजर उतारा. शनिवारी हनुमान मंदिरात पंचामृत अर्पण करा. जुने नुकसानकारक फोटो घरातून काढून टाका. घरात आजारपण दूर करण्यासाठी उपाय. शनिवारच्या दिवशी तुळशीला कधीही स्पर्श करू नका. घरातील आजारी व्यक्तीच्या उशाशी कापूर ठेवा. दर शनिवारी औदुंबर वृक्षाखाली बसून प्रार्थना करा. घरात गुग्गुळ जाळून त्याचा धूर फिरवा. देवघरात स्फटिकाचे शिवलिंग ठेवा. रोग दूर होतात. महत्त्वाच्या कामांमध्ये यश मिळवण्यासाठी शनिवारी काय करावं? मित्रांनो, शनिवारी कोणतीही नवी सुरुवात करायला नको, पण देवदर्शन जरूर करा. शनी मंदिरात तेल आणि काळे तीळ अर्पण करा. एखादं काम वारंवार अडत असेल तर शनिवारी त्या फाईलवर हनुमान चालिसा वाचा. एखाद्या कागदपत्रावर 7 वेळा ओम श्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मीनारायणाय नमः असे लिहा. महत्त्वाचे काम आहे त्याच दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा करा. लक्ष्मीचे गुप्त रहस्य. शनिवारी रात्रीचा उपाय. रात्री 8 ते 9 दरम्यान घरात फक्त एक दिवा लावा. त्यात गाईचं तूप, कापूर आणि लवंग असू द्या. या दिव्याच्या समोर बसून 108 वेळा हा मंत्र जपा. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्ध लक्ष्मी नमः. त्याचवेळी तुमच्या पैशाचं पाकिट, घरातील तिजोरीचं कुलूप, गाडीची चावी, महत्त्वाचे कागद समोर ठेवा. 11 दिवस हे करत राहिलं तर लक्ष्मी घरात स्थिर राहते आणि जे काम होत नाही ते आपोआप पूर्ण व्हायला लागतं. शनिवारी विशेष स्त्रियांसाठी उपाय. स्त्रियांनी शनिवारी हे उपाय केल्यास दुप्पट लाभ मिळतो. शनिवारी सकाळी लवकर उठून तिळाचे तेल डोक्यावर लावून आंघोळ करावी. काळी उडीद, काळे कपडे, तेल आणि लोखंड यांचे शनिवारी दान करा. शनिवारी या दिवशी कुटुंबात शांतता पाळा. घरात भांडणं झाल्यास लक्ष्मी निघून जाते. घरातील दक्षिण दिशेला झाडू उभा ठेवू नका. शनिवारी तो बाजूला काढा. स्त्रियांनी शनिवारी कडुनिंब किंवा तुळशीची पाने जलात टाकून आंघोळ करावी.
11. शनिवारी विशेष उपाय पुरुषांसाठी. नंबर 1, सकाळी अंघोळीपूर्वी शरीरावर मोरपीस आणि गंगाजल फिरवा. नंबर 2, शनिवारी हनुमान मंदिरात सिंदूर आणि तेल अर्पण करा. नंबर 3, लोखंडी वस्तू कोणालाही न द्या, श्रीमंतीचे नुकसान होते. नंबर 4, शनिवारी एका भुकेल्या व्यक्तीस खिचडी खाऊ घाला. नंबर 5, आपली जुनी काळी छत्री एखाद्या गरिबाला दान करा. तर मित्रांनो, हा शनिवारचा उपाय आणि श्रावण मासातील 6वा विशेष उपाय तुम्ही नक्की करा. पैसा साठत नसेल, टिकत नसेल, सतत आजारपण, खर्च, अडथळे, मनशांती नाही, तर आजपासून या उपायांची सुरुवात करा. जर हा उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतो असं वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया श्रावण सिरीजचा 7वा भाग घेऊन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.